आपदम स्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम विद्यार्थी निरोप समारंभाच्या निमित्ताने उपस्थित सर्व गुरुजन वर्ग, प्रमुख पाहुणे, माझ्या बंधू भगिनी सर्वांचे नमस्कार. मी Vaishnavi Pawar,
मी साक्षी टोबरे.
आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो.
निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पाऊल बाहेर टाकताना रेंगाळणारे मन आहे, रेंगाळणारे मन. साथ दिली सर तुम्ही सुख दुःखाच्या वळणावर, कधी मार्गदर्शन तर कधी हात मदतीस पुढे सर.
निरोप समारंभ. कॉलेजला निरोपाचा क्षण व सोबतीला मनातल्या मनात हुंदके देणारे हळवे मन.
कॉलेजने आजवर दिलेली शिकवण, केलेले संस्कार व जगाला सामोरे जाण्याची सकारात्मक इच्छाशक्ती, ही सर्व शिदोरी घेऊन आज जड पावलांनी कॉलेजची वेस ओलांडण्याचा जीवनातील अविस्मरणीय क्षण म्हणजे निरोप समारंभ.
निरोप समारंभ. ज्याप्रमाणे वातेशिवाय दिव्याला महत्त्व नाही, सुगंधाशिवाय फुलाला महत्त्व नाही, कळसाशिवाय मंदिराला महत्त्व नाही, त्याचप्रमाणे अध्यक्षांशिवाय कार्यक्रमाला महत्त्व नाही.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या श्री नारायणदास रामदास हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री सोरटे सर यांनी भूषवावे अशी त्यांना नम्र विनंती.
आत्ताच माझ्या मैत्रिणीने अध्यक्षपदाची निवड मांडली, त्यास मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री नामदेव पवार सर यांचेही टाळ्यांच्या गजरात स्वागत करावे अशी मी सर्वांना विनंती करते.
दीप पेटता पसरतो प्रकाश, दीप पेटता पसरतो प्रकाश, आजचा दिन आहे खास. दीप प्रज्वलन करावे विनंती आलेल्या मान्यवरास.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, पाहुणे व गुरुजन वर्ग यांना मी विनंती करते की आपण सरस्व सरस्वती मातेचे प्रतिमेचे पूजन करावे.
सुरुवातीला आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री नामदेव पवार सर यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात यावा अशी मी विनंती करते. यानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक सोरटे सर यांचा सत्कार गुलाबपुष्प देऊन करण्यात यावा. एच ओ डी झगडे सर यांचा सत्कार विद्यार्थ्यांनी करावा अशी मी विनंती करते.
आता काही विद्यार्थिनींनी स्वागत गीत म्हणावे अशी मी विनंती करते.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, आगतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
फुलपाखरे हसत अलगद सुटून जातात.
आजच्या या निरोपाच्या कार्यक्रमानिमित्त मी काही विद्यार्थ्यांना मनो विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
Vaishnavi Pawar तिचे मनोगत व्यक्त करेल.
प्रथमतः मला आज इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. एका कर्तव्यदक्ष विद्यार्थ्याच्या नात्याने एका कर्तव्यदक्ष विद्यार्थ्याच्या नात्याने आपले कर्तव्य बनते की ज्या शिक्षकांनी आपल्यासाठी दोन वर्ष मेहनत घेतली त्यांच्याविषयी आपण दोन शब्द सांगून आभार मानायला हवे. आणि हेच आभार मानण्यासाठी, हेच दोन शब्द बोलण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभी आहे. पण सुरुवातीला मी तुम्हाला परिचय करून देते, कारण काहींना मी परिचित असेल तर काहींना अपरिचित असेल. तर नमस्कार, मी आहे वैष्णवी शहाजी पवार. चला तर आजच्या मनोगताला सुरुवात करूया. समजलंच नाही कसा संपला हा दोन वर्षांचा प्रवास. अहो, समजलंच नाही कसा संपला हा दोन वर्षांचा प्रवास, पण ठरला माझ्यासाठी खूप खास. Shri Narayandas Ramdas high school and junior college Indapur या कॉलेजबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे हे मंदिर आहे. ज्याप्रमाणे हे कॉलेज मंदिर आहे तसेच येथील गुरुजनांबद्दल एका छोट्याशा कवितेतून भावना व्यक्त करते. जिंदगी एक कालिक थी, क्या जिंदगी एक कालिक थी, ना रंगों का ठहराव था. जिंदगी तो उजागर तब हुई जब उसमें गुरु नाम का भेदभाव था. जिंदगी गिरवी रख कर भी, जिंदगी गिरवी रख कर भी ना चुका पाएंगे हम इसका कर्जा. माँ ही नहीं भगवान के बराबर, माँ ही नहीं भगवान के बराबर, गुरु का भी है उतना ही महान दर्जा, गुरु का भी है उतना ही महान दर्जा. खरंच येथील शिक्षकांनी आम्हाला फक्त ज्ञान देण्याचे कार्य नाही तर आमचे व्यक्तिमत्व हे सर्वांगीण सुंदर आहे हे समजवले. येथील शिक्षकांनी मला आदर्श विचार, आदर्श संस्कार दिले. कॉलेजला मिळालेली सुट्टी किंवा मधून सुटलेलं कॉलेज मनाला आनंद देऊन जायचं, बरोबर ना? पण आज रेंगाळणारं मन आहे. खरंच आज निरोप घेऊन पाऊल बाहेर टाकताना एका डोळ्यात आनंद अश्रू आहेत तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू आहेत. आनंद अश्रू असण्याचं कारण म्हणजे भविष्यात उपयोगी पडणारं बरंच काही इथून मी शिकून चालले आणि तुम्ही देखील शिकून चाललाय. आणि दुःखाचे अश्रू असण्याचं कारण म्हणजे लावला जीव गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, लावला जीव गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला, सोडून जाताना तुम्हाला. वेळेची मर्यादा असल्यामुळे शिक्षकांबद्दल अगदी थोड्यात बोल थोडक्यात बोलू इच्छिते. प्रथमतः अकरावीला असणारे मराठी विषयाचे गाडे सर, त्यांच्याबद्दल सांगायचं त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे माझे वडील मला सांगतात की तू आयुष्यात काही नाही कमवलं तरी चालेल, फक्त नाव कधी गमवू नको. आणि त्याचप्रमाणे गाडे सर देखील मुलींनी आई वडिलांच्या कष्टाची जाणीव असायला हवी असं समजावून सांगतात. त्यामुळे मला माझ्या वडिलांचा जेवढा आदर आहे तेवढाच गाडे सरांचा देखील आहे. यानंतर इंग्रजी विषयाच्या सावंत मॅडम.
त्यांची बोलण्याची पद्धत आणि शिकवण्याची पद्धत ही माझ्या नेहमी लक्षात राहील, कारण ती मला खूप आवडते. फिजिक्स विषयाचे सातपुते सर. सातपुते सरांचा स्वभाव खूप खूप शांत आणि संयमी आहे. तसंच त्यांचं शिकवणं देखील खूप शांततेत असतं. केमिस्ट्री विषयाचे दिघे सर. दिघे सर एकच वाक्य तीन ते चार वेळा जरी रिपीट करून सांगत असले, ऐका ऐका, आणि ते आपल्याला जरी बोरिंग वाटत असलं तरी देखील ते आपल्याला पुढे अभ्यासात खूप उपयोगी पडतं. त्यानंतर जमादार सर. गाव आमचं वडापुरी, ऐका, गाव आमचं वडापुरी, पण सर आम्हाला म्हणताना म्हणणार काय वडापुरी गड. त्यानंतर बायोलॉजी विषयाचे शेंडे सर. बायोलॉजी म्हटलं की मोठमोठे शब्द आणि त्यांचं उच्चार करणं खूप अवघड जायचं, पण शेंडे सरांमुळे उच्चार करणं आणि बायोलॉजी समजणं खूप सोपं झालं. गुंडेकर मॅडम. गुंडेकर मॅडमचा शांत स्वभाव. गुंडेकर मॅडमची स्माईल खूप भारी आहे. आता बारावीच्या मराठी विषयाच्या कदम मॅडम. कदम मॅडम म्हटलं की मला फक्त एकच वाक्य आठवतं, ते म्हणजे गिव्ह रिस्पेक्ट टेक मार्क्स. आणि मॅडमची I card बद्दलची सूचना मी कधीच विसरू शकणार नाही. इंग्रजी विषयाचे कोटगर सर. कोटगर सरांनी आम्हाला फक्त पुस्तकी ज्ञान देण्याचेच कार्य नाही, तर त्या पुस्तकी ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञान, सांस्कारिक ज्ञान आणि आर्थिक ज्ञान देखील दिले. आम्हाला इंग्रजी हा विषय खूप हसत खेळत शिकवला. त्यानंतर गणित विषयाचे बांडे सर. गणित विषयात असणाऱ्या डेरिव्हेटिव्ह सारख्या अवघडातल्या अवघड गणिताला देखील सरांनी आम्हाला खूप समजून शिकवलं आहे. पोळ मॅडम. पोळ मॅडमचा हसरा स्वभाव आणि त्यांची एखादा एक्झाम्पल एक्सप्लेन करून सांगताना असं करणं हे मी कधीच विसरू शकणार नाही. केमिस्ट्री विषयाचे पन्हाळकर सर. पन्हाळकर सरांनी एक वाक्य सांगितलं होतं वर्गामध्ये शिकवत असताना की एक वेळ आपला फायदा नाही झाला तरी चालेल, पण आपल्यामुळे दुसऱ्याचं नुकसान कधीच होता कामा नये. मस्के सर.
मस्के सरांनी केमिस्ट्रीमध्ये असणाऱ्या रिएक्शन देखील खूप छान समजून सांगितले आहेत. फिजिक्स विषयाचे झगडे सर, ते दिसायला जेवढे स्ट्रिक्ट दिसतात तेवढे ते नाहीत. पण फिजिक्स विषय खूप छान समजावून सांगतात. अनभुले सर, अनभुले सरांनी एक वाक्य सांगितलं होतं की लिटल बट आउट, म्हणजे थोडं का असना, छोटं का असना, पण स्वतःचं असावं, कष्टाचं असावं आणि ते प्रामाणिकपणाचं असावं. हे तुम्ही देखील लक्षात ठेवा. शेवटी जॉग्राफी म्हणजे भूगोल विषयाचे घोगरे सर. घोगरे सरांची एंट्री आमच्या क्लासमध्ये झाली आणि आमचा गोंधळ काही थांबला नाही, तर सर आम्हाला तसंच उभं राहायला होतात आणि एक अशी क्लासमध्ये नजर फिरवतात रागाच्या चेहऱ्याने आणि एक मध्येच छोटीशी स्माइल देतात. ते खूप हसू येतं. मग ह्या अशा काही आठवणी आहेत जी मी कधीच विसरू शकणार नाही. असो, आता बारावीचे विद्यार्थी निरोप घेऊन जाते, मीही जाणार आहे. येत्या चार ते पाच वर्षात तुम्हाला यशस्वी व्हायचंय, मलाही यशस्वी व्हायचंय, पण त्या यशस्वी होत असताना तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येतील, खूप सारा संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी मी स्वतः लिहिलेलं एक छोटंसं कडवं आहे, ऐका. लोक पाहत आहेत वाट तुझ्या अपयशाची, की लोक पाहत आहेत वाट तुझ्या अपयशाची, पण तू जाणीव ठेव तुझ्या आई वडिलांच्या कष्टाची. लोक पाहत आहेत वाट तुझ्या अपयशाची, पण तू जाणीव ठेव तुझ्या आई वडिलांच्या कष्टाची. सांग कथा तुझ्या संघर्षाची, सांग कथा तुझ्या संघर्षाची, कारण लवकरच वेळ येणार आहे गुलाल उधळायची, कारण लवकरच वेळ येणार आहे गुलाल. आवडलं असेल तर लाईक करा. शेवटी काही चुकलं असेल तर माफी असावी, कारण शब्द शब्द नव्हते, माझ्या मनातील भावना होत्या. आणि इथेच थांबते. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद वैष्णवी.
करिअर घडवायचं असेल तर ह्या ब्रेनला शार्प करणं खूप महत्त्वाचं आहे. तर या वयात असतात काही गोष्टी की तुम्ही डिस्ट्रॅक्ट होता इतर गोष्टींकडं, तर स्वतःला बिल्ड करा एवढंच माझं म्हणणं आहे आणि best of luck for your next journey. धन्यवाद.
मानवाचा आम्ही जरी शिक्षक असलो, तुम्हाला जरी शिकवत असलो, तरी सुद्धा तुम्ही आहात म्हणून आम्ही. एक वाक्य साधू संतांचं ते मला म्हणायचंय, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देवा म्हणून गुरुशी भजावे. तुका माने गुरु भजनी देव भेटे जनिवनी, त्या गुरुशी भजावे म्हणून गुरुशी भजावे. धन्यवाद.
आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार.